जय भीम मित्रांनो, चला आपण थोडं संतांच्या नगरीत जाऊया. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सहवासात असणारे संत, त्यांचं नाव होतं डेंबोजी जिगराजी जानोरकर, म्हणजेच आपण त्यांना संत गाडगे बाबा म्हणतो, गाडगे बुवा म्हणतो, गाडगे महाराज म्हणतो. 20 डिसेंबर म्हणजे त्यांचा स्मृती दिवस. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि संत गाडगेबाबा यांच्यामध्ये जे प्रसंग आले त्या प्रसंगातील काही प्रसंग मी तुम्हाला सांगत आहे, कारण हे प्रसंग अतिशय ऐतिहासिक आहेत. 14 जुलै 1941 रोजी मुंबईत संत गाडगेबाबा आजारी आहेत ही बातमी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना कळाली. याच दिवशी बाबासाहेबांना मुंबईवरून दिल्लीला कामासाठी जायचं होतं, पण तरीसुद्धा त्यांनी ते रद्द केलं. संत गाडगेबाबांना भेटण्यासाठी ते हॉस्पिटलमध्ये गेले. दोन घोंगडी सोबत घेतल्या होत्या. जेव्हा बाबासाहेब हॉस्पिटलमध्ये आले त्यावेळी त्या कॉटवरून गाडगेबाबा उठण्याचा प्रयत्न करत म्हणाले, अरे साहेब तुम्ही कशाला यायचं, तुम्ही मोठी माणसं, मला निरोप द्यायचा, मी आलो असतो, तुम्ही मंत्री आहात. त्यावेळी बाबासाहेब त्यांना म्हटले, जोपर्यंत ती खुर्ची आहे तोपर्यंत मी मंत्री आहे, पण तुम्ही अशा पदावर आहात की तुमची कुणीही खुर्ची काढून घेणार नाही. मी दिल्लीला चाललो होतो, पण जाता जाता समजल्यामुळे आलो. मी तुमच्यासाठी ही माझी एक छोटीशी भेट आणलेली आहे, या गोंगडी तुम्ही घ्याव्यात. कधी कुणाचा एक रुपया न घेणारे, कधीही कुणाकडून एक चिंदी न घेणारे संत गाडगे महाराजांनी तेव्हा बाबासाहेबांनी आणलेली भेट अगदी आपुलकीने स्वीकारली. ही त्यांची पहिली भेट झाली. त्यानंतर असाच एक दुसरा प्रसंग सांगतो की एके ठिकाणी म्हणजेच वायखळ्यामध्ये संत गाडगे बाबांचं कीर्तन चालू होतं आणि ते कीर्तन ऐकण्यासाठी बाबासाहेब आंबेडकर असे समोर खाली बसले होते. त्यावेळी काही लोक बरेच म्हटले त्यांना की साहेब तुम्ही वरती बसा, स्टेजवरती बसा. त्यावेळी बाबासाहेब म्हटले, जिथं गाडगे बाबांचं कीर्तन आहे तिथं अस्वच्छता असणं शक्यच नाही, कारण जिथं जिथं गाडगे महाराज कीर्तनाला जात होते, कीर्तनाला जात असताना ते फक्त प्रबोधन करायचे. त्या प्रबोधनातून एकच सांगायचे की बाबा हो, देव देवळात नाही तर देव माणसात आहे.
आणि प्रत्येक ठिकाणी ज्यावेळी कीर्तनाला जात होते तेव्हा तेव्हा त्यांनी तिथला परिसर स्वच्छ करायचे, झाडून काढायचे, सगळा कचरा नष्ट करायचे आणि त्या ठिकाणी ते कीर्तन करायचे. हे बाबासाहेबांना माहीत होतं. त्यामुळे बाबासाहेब म्हटले की जिथं जिथं गाडगे बाबांचं कीर्तन चालू आहे तिथं घाण असणं शक्यच नाही. मी कुठेही बसलो तर काही मला अडचण येणार नाही. हा एक प्रसंग दुसरा होता. आणि तिसरा प्रसंग अतिशय महत्त्वाचा वाटतो. सातारा येथे असेच एक वेळ अचानकपणे बाबासाहेबांना गाडगे महाराजांनी निरोप दिला की मला तातडीने भेटावं. अचानकपणे गाडगे बाबांनी का बोलवलं असेल म्हणून सर्व कामे सोडून बाबासाहेब त्यांना भेटण्यासाठी गेले. त्यावेळी सुद्धा गाडगे बाबा जरा आजारीच होते. जेव्हा या दोघांची भेट झाली तेव्हा गाडगे बाबांनी उशीच्या खालून एक कागद काढला आणि तो बाबासाहेबांच्या समोर धरला. म्हटले, ही सारी इस्टेट, ही माझी सारी जमीन आहे, मी तुम्हाला देऊ इच्छितो. त्यावेळी बाबासाहेब म्हणाले, बाबा तुम्ही अगोदरच पंढरपूरचं एक संपूर्ण आश्रम तुम्ही माझ्या मुलांच्या वसतिगृहासाठी दान दिलेलं आहे, ते भरपूर आहे. एवढी जमीन घेऊन मी काय करू? लगेच बाबासाहेबांच्या लक्षात आलं की आणि त्यांनी कर्मवीर भाऊरावांना पाटलांना बोलवलं, कर्मवीर भाऊरावांना बोलवलं आणि तो दस्त आहे तसा गाडगे महाराजांनी आणि बाबासाहेबांनी त्या कर्मवीर भाऊराव पाटलांच्या हाती दिला आणि या रयत शिक्षण संस्थेसाठी त्यांनी वापर केला. हा अतिशय अविस्मरणीय क्षण. शिक्षणासाठी एवढी मोठी बाबांनी केलेली कुर्बानी. बाबांची एक कविता मला आवर्जून, बाबांची एक कविता मला आवर्जून वाचून दाखवावीशी वाटते, कारण 6 डिसेंबरला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं महापरिनिर्वाण दिवस झाला आणि अवघ्या फक्त 14 दिवसामध्ये आपले अन्न पाणी वर्ज्य करून आपला प्राण सोडणारा हा संत, या संतास विनम्र अभिवादन आणि कोटी कोटी प्रणाम. परंतु संत गाडगेबाबा जेव्हा कीर्तन करायचे त्या कीर्तनामध्ये त्यांचा बोध असायचा आणि त्या कीर्तनाचा सारांश म्हणून मी स्वतः गाडगे बुवा यांनी लिहिलेली कविता वाचून दाखवत आहे. किती पूजला देव तरी देव अजून पावला नाही, कुठं राहतो कुणाच ठाऊक, अजूनपर्यंत घावलाच नाही. मंदिरासमोर लुटली इज्जत हा बघत बसला त्या पोरीला, रक्षण करतो म्हणाला आणि स्वतःच गेला चोरीला. हातात असून धारधार शस्त्र, हातात असून धारधार शस्त्र, कधी चोरामागे धावला नाही, कुठे राहतो कोणास ठाऊक, अजून तो मला घावला नाही. सगळं काही तोच देतो, तोच पुरवितो सगळ्यांची हौस. सगळं काही तोच देतो, तोच पुरवितो सगळ्यांची हौस. शेतकरी बघतो आभाळाकडं, मग कुठे पडतो हा पाऊस? खूप केलं हरी हरी, खूप केलं हरी हरी, मुखात कधी हरी मावला नाही, मुखात कधी हरी मावला नाही. कुठं राहतो कोणास ठाऊक, अजूनपर्यंत घावलाच नाही. कधीही स्वतः राहून उपाशी, भूक त्याची भागवली. कधी राहून स्वतः उपाशी, भूक त्याची भागवली. हा म्हणतो नैवेद्यावर साखर कशी अजून मागवली नाही. आहार त्याचा वाढत गेला, कधी एक बकऱ्यावर भागलं नाही. कुठे राहतो कोणास ठाऊक, अजूनपर्यंत घावला नाही. आंघोळ करतो दुधाने, जणू सगळ्याच गायी त्याच्या बापाच्या. तोच घागरी भरतो म्हणे पापान पुण्याच्या. पाप पुण्याचा हिशेब कधी मला त्याने दावला नाही. कुठं राहतो कोणास ठाऊक, अजून तो घावला नाही, अजून तो घावला नाही. पुनश्च एक वेळ तुमचे आभार मानतो. जय भीम, नमो बुद्धाय.